पत्नी, सासू आणि मेहुणीने दिलेल्या त्रासामुळे तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना विश्रांतवाडी भागात घडली. तरुणाला आत्महत्येस केल्याच्या आरोपावरून पत्नी, सासू, मेहुणीविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला. प्रफुल्ल कदम असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत कदम यांचे वडील हरिश्चंद्र कदम यांनी विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार प्रफुल्ल याची पत्नी, सासू, मेहुणी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. प्रफुल्ल यांची सासू आणि मेहुणी चिंचवडमधील छत्रपती संभाजीनगर भागात राहायला आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विवाहानंतर पत्नी, सासू, मेहुणीने प्रफुल्ल यांना त्रास देण्यास सुरुवात केली. तुम्ही आम्हाला फसवले आहे, तू मेला तर मी दुसरा विवाह करून सुखी राहील, असे त्यांनी प्रफुल्ल यांना सांगितले. पत्नी, सासू, मेहुणीच्या टोमण्यांमुळे त्यांनी एकतीस डिसेंबर रोजी धानोरीतील राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी प्रफुल्ल यांनी चिठ्ठी लिहिली होती. चिठ्ठीत पत्नी, सासू, मेहुणीच्या त्रासामुळे आत्महत्या करत असल्याचे प्रफुल्ल यांनी नमूद केले होते. त्यांचे वडील हरिश्चंद्र यांनी नुकतीच पोलिसांकडे तक्रार दिली. आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस उपनिरीक्षक पद्मराज गंपले तपास करीत आहेत.